MH हॅमरले टेक्स्टाईल कंपनीचे मालक गिरीश सोनवणे यांनी कोणतीही पूर्वसूचना अगर नोटीस न देता अचानक कामगारांना कमी केले आहे. तसेच गेली वर्षभर परमनंट कामगारांना पगार दिला नाही. त्या निषेधार्थ कामगार संघटनेने कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. अचानक कामावरून कमी केल्यामुळे आम्हाला रस्त्यावर यावं लागलं. उपासमारीची वेळ आमच्या कुटुंबावर आली असल्याचे कामगारांनी सांगितले. आमच्यावर चोरी करण्याची वेळ शासनाने येऊ देऊ नये. शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी आमच्याकडे लक्ष न दिल्यास येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार टाकू, असा इशारा या कामगार संघटनेने दिला आहे.
हे आंदोलन सुरू जे आहे हे FM Hammerle textile private limited, five star MIDC Kagal यांचे आहे. हे कमीत कमी ह्या कंपनीमध्ये 302 कर्मचारी परमनंट म्हणून काम करतात. तरी या कंपनीचे मालक श्री सोनवणे व रामकृष्ण ग्रुप यांचे घरातले सर्व संचालक यांनी आम्हाला नोटीस न देता कामावरनं काढून टाकलेलं आहे. आणि आम्हाला कामावरनं काढून टाकून आमची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आता आम्हाला चोरी करायची वेळ झाली आहे, अशी परिस्थिती आहे. कारण का आमचं फंडाचं पैसे भरलेलं नाहीत, 6 महिन्याचं वेतन भरलेलं नाही, पाठीमागं बोनस दिलेलं नाही, प्लस गेल्या ही कंपनी NCLT ताब्यात असताना जे दिलेलं कोर्टानं आदेश ते देखील यांना धुडकावलेले आहेत की ते पैसे आणि देखील आम्हाला NCLTचा हप्ता म्हणून दिलेला नाही. त्यामुळे आमच्यावर अशी वेळ आलेली आहे की भविष्यात आम्ही चोरी करू काय, कारण का PFचे अकाउंट हे ह्या कंपनीत निघत असल्यामुळे दुसरीकडे आम्हाला काम देखील मिळू शकत नाही. त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाल्या. तरी पण आम्ही काल एक जिल्हाधिकाऱ्यांचं आंदोलन केलं आणि सगळ्यांना राजू शेट्टी साहेब पण आलते, त्यांना सांगितलं की आमची 6 वाजता बैठक आहे आणि त्यात आम्ही तोडगा काढू. परंतु आमचे कर्मचारी प्रतिनिधी गेले असता त्यांना सांगितलं असं की मी काय माझी कंपनी ही बँकेत ताब्यात गेली आणि माझा काय संबंध नाही, त्यामुळे तुम्हाला जे काय करायचं ते करा. एवढी गुरमी आणि एवढी हे आहे. त्यामुळं शासनानं आणि या लोकप्रतिनिधींनी की आमच्याकडे जर दुर्लक्ष जर केलं तर येत्या निवडणुकीत आम्ही विधानसभेवर देखील बहिष्कार टाकण्याचा विचार करत आहे.